Hi guys, welcome back to my channel Marathi Queen. आणि आज आहे तेरा जानेवारी. तर तेरा जानेवारीला आमच्या धीरज भैयाचा बड्डे असतो, म्हणजेच माझ्या दीर यांचा. तर त्यांना wish you many many happy returns of the day भैया, आणि सावीकडून पण हॅपी बर्थडे. <laughs> तर सावीला तर काय बोलता येत नाही, पण मी सावी नंतर जरा झोपीतनं उठल्यानंतर भैयाला मी व्हिडिओ कॉल करून थोडंफार दाखवेन किंवा ती हसेल बिसेल बघू. तर अरे नाही नाही निघालंय वाटलं मला, तर नाही आहे नीट. तर आमच्या सावीच्या चाचूचा बड्डे आहे आज. तर जानेवारी महिन्यातच असतो आणि आमच्या आहोंचा पण बड्डे जानेवारी महिन्यातच आहे. अपकमिंग म्हणजेच कमिंग सून असा आमच्या आहोंचा बड्डे आहे. तर बघू, काय माहिती नाही. मी त्यांना म्हटले आहे की बड्डेला इकडे या, पण ते येऊ शकतात का नाही काही सांगता येत नाही, कारण त्याच दिवशी त्यांची एक्झाम संपणार आहे, लास्ट पेपर आहे त्याच दिवशी, बड्डेच्या दिवशी. पण काय सांगता येत नाही, येतील नाही तर नाही. तर बघू. आणि आज मी व्लॉग स्टार्ट करत आहे. म्हटलं की ज चला थोडंफार मी बाहेर जाणार आहे शॉपिंगला, तर त्याच्यासाठीच म्हटलं की करू व्लॉग, तेवढाच थोडासा तरी व्लॉग होईल छान असा. तर कशाची शॉपिंग, तर आता थोड्या दिवसांनी संक्रांत आहे, तर मकर संक्रांतसाठी माझ्या सावीला आणणार आहे मी छान छान ड्रेस, कपडे. तर तिची पहिली संक्रांत आहे, तर त्याच्यासाठी म्हटलं की थोडीफार शॉपिंग करूया, तिला छान छान ड्रेस घेऊया. आणि ती असं पण थोड्या दिवसाखालीच आजारी होती, म्हटलं की थोडंफार तिला पण पॅम्पर करूया छान असं. तर आणि ती काय आणखीन खूप लहान आहे, तिची मकर संक्रांत काय तिला छोटूसंच आहे, त्याला काय जास्त पण नाही आणता येणार, पण तरी त्यातलं तर थोडं बहुत करणार आहे मी. तर तेच आणणार आहे. परत लगेच सुगडे पण आणून ठेवणार आहे, कारण उद्याचा एक दिवसच आहे रविवार, त्या दिवशी सगळं नाही होणार. त्या दिवशी भोगी असते आणि लगेच दुसऱ्या दिवशी संक्रांत आहे. आणि बाळ असल्यामुळे आम्हाला कुठंच जास्त बाहेर जाता येत नाही. मम्मीला तर कसलंच बाहेर जाता येईना. मम्मी <laughs> जशी सावी झाली आहे तशी घरातच आहे, कसलंच मम्मीला होत नाही. मी तर म्हटलं मम्मीला की मी घेऊन बसते सावीला, तू जा शॉपिंग करून ये. पण मम्मी म्हणायला लागले नको, मी घरीच बसते आणि तू जाऊ नये. तर आणते मी सुगडे, ते आणायचे आहेत. परत थोडं आणखीन काम आहे, रविवारची पूजा आहे, त्याचे सामान आणायचं आहे. आणि बांगड्या, नेल पेंट, ल नेल पेंट, परत मेहंदी, नेल, असं सगळं आणायचं आहे मला. तर जितकं जमेल तितकं मी आणणार आहे. आणि खूप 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 दिवसानंतर असं छान असं मी बाहेर जाणार आहे शॉपिंग करायला. तर मग अगोदरचे दिवस खूप आठवायला लागलेत मला, कारण मी खूप जास्त फिरायची, खूप म्हणजे खूप मला आवडायचं फिरायला, बाहेरचं खायला, सगळं मिस करत आहे मी. पण काय नाही, थोड्या दिवसांनी परत तेच स्टार्ट होणारच आहे. सावी थोडीशी मोठी झाली की माझ्यासोबत मी सावीला पण घेऊन जाणार आहे बाहेर फिरायला, कारण मी तिला घरात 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 राहिलेली ठेवणार नाही. तिला एकदम सगळं छान असं फिरवणार आहे. बाहेर ट्रॅव्हलिंगचा थोडं ही करणार आहे, तिला बाहेर फिरायला आहे ते सवय लावणार आहे. कारण आमचे आहो एकदम घरकोंडे आहेत, त्यांना बाहेर फिरायला नाही आवडत, त्यांना इकडं तिकडं जायला नाही आवडत. त्याच्यासाठी मी माझ्या सावीला तसं करणार नाही, मी एकदम छान तिला छान असं मस्त माझ्यासारखी करणार आहे तिला. तर ठीक आहे, चला आता सध्या जाणार आहे, पण किती वाजता जाणार आहे काय माहीत नाही. सावी तर झोपली आहे आणि माझा आवाज तुम्हाला थोडासा वेगळा येत असेल कारण मला सर्दी झाली आहे, पण आज थोडी कमी आहे, दोन तीन दिवसात <coughs> जरा जास्त होती पण आज कमी आहे. ठीक आहे, चला आज म्हणून म्हटलं बाहेर जाणार आहे तर थोडं बहुत स्वतःला पण पॅम्पर करूया, म्हणून मी छान अशी साडी ती घातली. छान अशी म्हणजे छान नाही, आता खूप जुनी झाली ही साडी माझी, मिशोवरून घेतलेली, पण ही मिशोवरची साडी एकदम क्वालिटी चांगली आहे आणि एकदम मऊ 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 सॉफ्ट सॉफ्ट आहे. आणि ही सावीला जास्त असं घेतलं जवळ किंवा असं तिला ढेकर काढण्यासाठी असं खांद्यावर घ्यायला लागतं तर ते टोचत नाही, मऊ आहे, त्याच्यामुळेच म्हटलं की घालूया. आणि खूप दिवस झालं मी साडी घातली नाही किंवा काहीच केलं नाही स्वतःसाठी, या छान छान आवरून शॉपिंगला जाणार आहे. तर त्यातल्या त्यात थोडं बहुत आपण पण स्वतःला वेळ द्यायला पाहिजे, तर देते आहे जमल तेवढं, पण अगोदरचे दिवस खूप मिस करत आहे मी सध्या. तर आता ती झोपली आणि मी जाऊन येते पटकन शॉपिंगला.
पेल्या दुधू पिणार पण बाबा बाबाला माहिती तुला माहिती मग काय
ओके, तर माझी शॉपिंग झाली सगळी. तर एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती की बस, पण मी जास्त काही व्हिडिओ करणंच झालं नाही, कारण एवढी गर्दी आणि त्या गर्दीत मोबाईल कोणी ओढून घेऊन गेला तर काय खरं नाही, त्याच्यासाठी मी नव्हते व्हिडिओ केले. आणि आमची पिली बघा कशी बोलते.
ओ ओ मैं बोर जावं कुठे ये चल म्हण, कुठे जाव मैं आय बोर जावं कुठे जाव मैं का मैं नको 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 बोर जा ए बोर जायचं हो बाबा. हा तेव्हा आली बघ.
हाय गाईज, हाय, आज मी करणार आहे आमच्या पिल्लूची बोरनान, तर सावीची बोरनान, आणि खूप असं छोटंसं एक छान असं करणार आहे, कारण मला खूप जास्त करायची इच्छा होती, पण म्हटलं करूया. तर सावीला बघा एकदम छान रेडी झाली आहे ती. सावी ए पिली, तर चलो. तर आलेत खूप जण छोटे छोटे चिले पिले, इकडं आहे, परत इकडे आणि इकडे परी, ए परी ए बघ इकडे बघ. तर आत्ताच हिची बोरनान झाली, आता आमच्या सावीचे. परू बघू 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 क्युटी.
तर आता आम्ही असंच ती थोडंसं तिला असं पाठीमागे हात धरून बसवलं, कारण ती आणखीन बसत नाही आणि मान पण जास्त बसली नाही, थोडीशी मान बसली आत्ता कुठे. आत्ता सध्या तीन महिने साडे नाही तीन महिने होते तिला आता थोड्या दिवसांनी, तर तिसरा महिना चालू आहे, पण तरी पण ती एकदम छान बसलेली. तर तुम्ही बघतच असाल की ती किती छान अशी बसली आहे आणि रडत नाही काही नाही. ती वरनं डोक्यावरून टाकल्यानंतर बाळ इथे रडतात, घाबरतात, पण ही रडत नाही, एकदम शांत आहे आणि खूप छान करून घेतली. तर एकदम छान असं मला करायचं होतं आणि खूप मस्त झालं. पण सावी एकदम सपोर्ट केली, कारण बाळ रडत असेल तर काहीच कार्यक्रम छान वाटणार नाही, कारण ते रडायला लागलं की नुसतं इरिटेटिंग होईल तिला पण आपल्याला पण, त्याच्यामुळं नको वाटते. पण ही एकदम छान करून घेते. आणि तुम्ही नक्की सांगा की तुम्ही पण तुमच्या बाळाचं बोरन्हाण केलं आहे का. आणि तुम्हाला दिसत असतील हे आहेत सावीचे छोटे छोटे फ्रेंड्स. तर बोलवले होते अपार्टमेंटमधले सगळे मुलं मुली होती आणि समोरचा स्त्री, तर सगळ्यांना ह्यांना बोलवून छान असं केलं छोटंसं. तर बघत असाल क्यूट माझं कसं दिसतंय नक्की सांगा. तर ठीक आहे, आमची झाली आहे बोरन्हाण, छोटासा कार्यक्रम होता एकदम छान. आणि सावी खूप क्यूट दिसत होती आणि सगळं शांत बसते ती, रडत नाही काही नाही, त्यामुळे एकदम मस्त झालं. तर बघा कसं वाटतं सांगा व्हिडिओ, परत थोड्या वेळाने करते आणखीन, ठीक आहे.
ए मम्मी
पोट तुझं थांब असं नजर लागल ग बाई.
नको काय माझ्या वाघाला.
ओके, तर झालेलं आहे सगळं माझं करून. आणि पिरू परू तर परी परीला व्हिडिओ येते खूप आवडतो ते म्हणून यायला लागली. तर चला आजचा छान असा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. मी तर एकदम खुश झाले, कारण माझी पोरगी जरासुद्धा रडत नाही, एकदम सायलेंट आणि एकदम खुशी खुशी करून घेते सगळं, रडत नाही काय नाही. नाही तर बाकी सगळे लेकरं क्रँकी असतात, आज काय करायचं म्हटलं की ते रडतात हे ते, पण ही जरासुद्धा रडत नाही, एकदम छान करून घेतली. तर खूप मस्त असा आजचा बोरनांचा कार्यक्रम झाला आणि <clears throat> तिची एकदम छान बोर स्नान झालेली आहे. आणि बाकी सगळ्या लेकरांनी चॉकलेट ते घेऊन गेले. तर छोटंसं करायचं होतं, पण पहिलं वर्ष म्हणजे ती आत्ता कुठं तीन महिने सुरुवात आहे तिच्या तीन महिन्याला, म्हणून म्हटलं की करूया. मला माझी खूप इच्छा होती तिची ते करायचं. आणि मग आईंना विचारलं फोन करून, आई मी करणार आहे. आई म्हटलं कर, काय नसते. तर मग केला, छान वाटलं. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो नक्की सांगा आणि माझी स्वा सावी कशी वाटली तुम्हाला ते पण सांगा. तर छान छान मी पण छान अशी तयार झाली आज आणि परत छान असा व्हिडिओ केला आणि तिची छान अशी बोर स्नान केली. आणि परत असंच छान छान ब्लॉग येत राहतील तिच्याबद्दल, माझ्याबद्दल. आता इथून पुढे सेम सेम असंच काहीतरी होत जाईल आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. तर ओके, तर हा व्हिडिओ मी ते स्टॉप करते आणि या व्हिडिओच्या एंडिंगला नाही तर सुरुवातीला मी शॉपिंग व्लॉग टाकणार आहे. दोन व्लॉग मी सोबतच देणार आहे, कारण परत नाही होणार ते, थोडा व्लॉग हा थोडा व्लॉग तसं नको, म्हणून मी दोन्ही व्लॉग एकदाच करते. ठीक आहे, तर बाय.